गुड मॉर्निंग मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनल. तर बरेच दिवसांनी आता आपला ब्लॉग येणार आहे. तर आज आम्ही चाललो मशाला. आज आहे संडे, सुट्टी असल्यामुळे चाललो आम्ही दक्षूचा वगैरे दिदीचा. तर चला आता आपण गाडीत बसूया. दक्षू यांच्या घराजवळ आलो नवीन. बघा, तर आता निघूया आपण. दक्षूचा मस्त गाडीत बसले. तर आता पटापट तयारी. आता आम्ही फायनली मशाला पोहोचलेलो आहोत आणि आम्ही इथं आलो आहे, म्हणजे इथं बाजार त्या साईडला आहे, पण आम्ही इथं आहोत सर्वजण. इथं बैल बाजार असते, पण आता इथं बैला नाही, कारण की आम्ही खूप लेट आलो, म्हणजे जत्रा संपायच्या टायमाला आलो, एक दोन दिवस अगोदर काय नाही आलोय. आता थोड्या वेळात आपण बाजारात जाऊ, बाजारात वगैरे बघू काय काय भेटते आपल्याला, काय काय घ्यायचं. आणि येवन जोडी वा दक्षू बाया कोता जेवायला आले बोलते तू. हम्म हम्म. आणि आपली तिथं गाडी लावायला गेले बोलते
तरी भेटेल तिथे झाडाखाली जेवायला बनवायचं, मग बाजारात जावायचं.
जेवासाठी त्यांचा. चला आता भेटूया पुढे. मध्ये आलो आपण आणि इथं कोटे वगैरे आहेत बघायला, काय काय घेऊ आता पुढे आपण. मोठे छोटे सर्व कोटे आहेत, म्हणजे छोटेपासून तर मोठेपर्यंत. आणि हॉटेल वगैरे पण आहे बघा. मावशी कितीला दिला? टप्पा. त्या साईडला ब्लँकेट वगैरे आहेत बघा, लहानपासून मोठेपर्यंत. चला, आणि इथं खायचं पियाचं पण सर्व दुकान आहेत. बाई बघा कसं बसली आहे. आणि बाजार म्हणजे मार्केट खूप भरले, गर्दी थोडी नाही, थोडीफार आहे. आता इथं मेन मार्केटमध्ये जाऊया आपण. आओ
हो ना, आता मी
टीका बी दिले. गर्दी खूप आहे मित्रांनो इथे. आणि खेळण्यांचे वगैरे पण दुकान आहेत, चौरी पण नाही, म्हणजे थोडीफार पर्स वगैरे.
काही गर्दी, काहीच गर्दी नाही.
आणि दक्षिणा बघा या साईडला पाळणे वगैरे, केवढा मोठा आकाशी पाळणा आहेत. आणि या साईडला पाळणे आहेत आणि तिकडे होरी पण आहे, पण आपण जाऊ नाही तिथे, कारण की आपल्याला तेवढा टाइम नाही, आपल्याला आजच घरी जायचं, आपण वस्तीला नाही राहू. बघा पाळणे वगैरे. आणि इथे मुलींचे सामान आहेत, चटई वगैरे. बाई बघा कसा. चला पुढे पुढे जावा आलो आलो. बारीक पोरांची शेलणी पण आहे इथं.
सत्तर रुपये, फक्त सत्तर रुपयाला एक शेली आहे, सत्तर रुपये. तर आता इथं वहिनीचा बांगड्या घ्यायला थांबल्यात, बांगड्या वगैरे घेतात. आणि पाळणे बघा त्या साईडला, कोणाला पाहिजे असेल तर या मशाला. बघा बाईने गाणी लावले, पुष्पा गाणी लावले, पुष्पा. तिथं नाही कोणी कोत्याची प्राईस विचारायला. तर गाईज आपल्याला एक कोता घ्यायचा आहे, पण तिथं कोणी नाही प्राईस विचारायला. तर आता पुढे बघू. बाई कोता कैसा दिया? होय हो बाई, हे कसं दिया? हा बाय कोता बघ का ह्यो आवरा मोठा सौऱ्याला. गाई साडेचारशे रुपयाला यो, कम नाही घ्या. चारशे रुपये, चारशे बघू. गाईज बघा राडा बिडा वाला तर कोणाला मारायला चारशे रुपयाला पण ल नाही. आणि हे छोटे हे कसे? तीनशेच्या खाली नाही बोल. आम्हाला कोटा भेटला दीडशे रुपयाला, मस्त दीडशे रुपयाला एक, दोन घेतला आम्ही तीनशे रुपयाला. तो बघा एक दीडशे रुपयाचा, दीडशे वहिनी साई घेतले. आणि काही तिथे बघा शेतात लागणारे पण साहित्य आहे. आणि हे सुर छोट छोट, आणि इथं या लाकूड पण, लाकूड तोडायची पण हातोडी आहे. रा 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 रा. इथं ब्लँकेट वगैरे चादरी वगैरे घ्यायला आलो इथं, वहिनी सांगायला लागतात. तर इथं बघा एवढे आहेत कलर वगैरे, लाल वगैरे आहेत. आणि त्या साईडला ब्लँकेट आहे जोडी. आणि काही त्या साईडला पण वेगवेगळे आहेत ब्लँकेट, तुम्हाला पाहिजे तसे. आता झूम नाही करता येत, बघू तिथं आपण. आणि इथं वहिनी घेतात. साईडला आपल्या किचन वगैरेची भांडी वगैरे आहेत, डिश वगैरे, प्लेट. आणि इथं रेडीमेड फुलं आहेत, माला वगैरे. आणि छोटे छोटे मग आहेत. आणि आपल्या जर गणपती वगैरे असेल तर या दरवाजाला वगैरे माला लावायच्या आहेत. तर बघा ही कशी काका? काका बिझी आहेत, सांगित नाही. आणि बघा वरती पण आहेत. आणि या साईडला कपड्यांची दुकान आहेत. आणि इथं छोट्या मुलांची टोपी वगैरे ते मेकअप.
काय घ्यायला आलो आम्ही खाजा वगैरे खातोय. सत्तर रुपये पाव आहे खाजा. टेस्टिंगला बसून बसून एवढा घेतला. आता बिजा जेव खा शेवया बघा दुकान. आणि या बाजूला पण आहेत, या लाया वगैरे आहेत या साईडला, शिंगदाणं बिंगदाणं सगळं पिशव्या पिशव्या.
टेस्टिंग बटाटा बी नाही.
आवरा मोडा ना तुटतो बी चोरूसा बराबर डायरेक्ट बोकांडा याला. आता घेऊ आणि जाऊ पुढे आपण. आपल्या जेवायला थांबल्या ना मस्त. आम्ही आहे गाठ्यांचा लाभ घेत घेतले वीस रुपये पाव.
आम्ही दहा रुपयावर धंदा करतो मावशी.
काही बी बोलते लगे मावशी. चला आता पुढे पुढे जाऊ त्याला. आपण पुन्हा असा ब्लँकेट हा दोडी मध्ये घेतले मला तो आणि दक्षिणा घेतले दोन वेगळे आहे. काही पिकाचू आहे वाटते. चलो मस्त म्हशाची जत्रा यायला दांदर जाय गाणी आहे ना मला तो. आणि इथं पण आहेत, पण मस्त स्वस्त भेटले आणि चांगले भेटले आपल्याला. आणि माझ्यावर बी दिली हवी चादरी गोदरी वहिनी बघते अजून. आणि या साईडला पण दुकान आहेत, बॅगी वगैरे पण आहेत बघा. चला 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 सर्व आपण घेतलेलं आहे. आपल्याला काय ब्लँकेट वगैरे लागत होतं, फोटा वगैरे, तर आता सर्व घेऊन झालंय आपला. तर आता चालू आहे आपल्या गाडीजवळ, कारण की जेवण बनवायला लागेल आणि जेवण नंतर आपण घरी जायला निघू. आणि माणूस तर मंदिरात गेल्या जाते आली मंदिरात. हा हा पाय नाही पडायचा. हा मच्छी आणायला गेली ती. चला आता जाऊया आपण गाडीजवळ. आणि आता थोडीफार गर्दी वाढत चालली बघा. आम्ही बघा कवरा काही बी घेतले ब्लँकेट वगैरे. प्रॉब्लेम झाले छोटासा, कारण की मी बास सगळ्या त्यावेळी पुरं पुरं गेली आणि मी इकडे म्हणजे आल्या बराबर असं मला वाटते. बघू आता इथं बराबर आहे का आपण, कारण लाल आर्टिका दिसली तिथे, हा दिसली दिसली काही बास सगळे मग चला जाऊ. पर निशाणी म्हणून बाईने दांडूक बघ बाय काय झाली मारामारी करा. बघू कवऱ्याचा एक नंबर आहे रे. तर गाई आलो गाडीजवळ, कारण की मी बास सगळे मस्त पोचलो. चला शंभर रुपये मला पण घ्यायचं दांडू
मोबाईल कोणचं?
आपला. चला आलो गाडीजवळ. चला आता जेवण वगैरे करायला घेऊ.
याच्यावर आम्ही भात घातले आणि इकडं वावीची बोटी करत घेतले. इथे गाडी पार्किंग केली आम्ही. मग इथे जेवायला बसू मस्त सगळं. दे इकडं, दे इकडं, ये देऊ का?
नाही काही नाही.
वाई भी कुछ अलग है ऐसा खाना खाने का. इकडं बघा, ही पोरं काय गेल्या ना काय नाही. यो मेला हो, आम्ही पन्नास रुपयाचा घेतले इकत. चला, आता तुम्हाला मग नंतर भेटते मी, चला.
आता आम्ही मार्केटमधून आलो, दांडूक घ्यायला गेलो ना. या ना दाखव काही लिहिलं ये या ना लिहिलं या शालेन संग याला बॅगीला लावा लागता राणा सर्व.
कडा.
किचन.
किचन किचन बोलतात ते.
तोय मात मर्डर.
आता जेवायला तुम्ही बघितलंच असेल, जेवायचा दिदीसाई केलं वगैरे.
धर ना तुझ्या हातात.
तर आता वावीची बोटी आणि भात रस्सा मस्त एक नंबर.
वावीची बोटी गेले.
तर सोमसा गेली त्यांच्या मोठ्या बाप्पाच्या.
तू कोणला येईल भेटायला?
हा, आम्ही काय फिरायला गेलो, भेटायला कोणाला जाऊ. ते दक्ष आहे इथं आहे मस्त. आता इथं आपण जेवायला गर्दी. हा, कोण कोण दिसली तुला?
आवाज दिला मला, विचारलं.
दिव्या इथे.
आम्ही कबलला कबलला.
हा, काहीच नाही.
चल.
आता जेवण वगैरे करून झाला. आता दिदीसा आणि वहिनी बसले जेवायला बघा. आणि दक्षांचे पप्पा आतमध्ये बसले, कारण की आम्ही कवाच जेवल्या त्यावेळी तिथं बाजारात गेली म्हणून.
चल चल.
काय थांब.
काहीतरी येऊ ना.
तर बघा यावेळी जेवायला बस. आणि इथं गाडी आहे आपली मस्त. येता काय झाले?
चल ना, चल ना तू, चल आपण चल.
चल चला गाई जाऊया. दक्ष मान्य सांगते कुठे तरी. क तुझ्या पैसे करून चालले फिरायला नुसता.
नाही पप्पा
हे चाकू बिकू जेवण काय झाले?
आप मर्डर करायला.
कोणचा तुझा मर्डर केला?
तो बघ कशी.
गाई बघ या काही बी जेवण फिरते हो. आणि बघा गाई, आता बघा गर्दी केवढी झाली या साईडला.
अरे चल ना पटापट.
धर आपलं जेवण वगैरे करून सर्व झालं. आता निघाची तयारी लागतो, कारण की इथं राहून काही फायदा नाही. आपला सर्व गेले वगैरे. दक्षू गाडीत चप्पल वगैरे ठेवते. आणि आता बघा आपलं पॅकिंग डुड्डा बघा एवढा मोठा. तर चला आता आपण जायची तयारी करूया. मला जरा वाटते छोटा ब्लॉग झाला असेल केवढा तरी घर जलते.
चलो, अभी घर जाने का है. लवकरच चाललो आम्ही घरा, पण पाहुणे येईल म्हणून.
डुग्गुसा आणि क्रिशीचा येणार आहेत, भेटली तर बरी पोताच्या अगोदर बघू.
मी जेवलो मस्त, वावीची बोटी केलेली आणि मुंडे ते वहिनीने दिले आणि ती खाली जेवलो.
तर
आता निघतो आम्ही.
यो बघ, यो बघ कसा सामान रडते. ऐ गाईस, कडा बघा फटके ह्या कोणता बी तोंड फुटल. चला आता जाऊया आपण.